अमर पाटीलजी, आदरणीय बाबा मिस्त्रीजी, हसापुरेजी, पृथ्वीराज मानेजी, अशोक देवकतेजी, आदरणीय यलगोंडा पाटीलजी, सिद्धराम बिराजदारजी, संजय गायकवाडजी, राजकुमार गायकवाडजी, शामराव गायकवाडजी, उपस्थित उपस्थित सर्व उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हातरसंग गावात आज दादा हे चालणारच नाही.
नाही नाही दोन आहेत, दोन. बॅक साईडला या ना, पाठीमागून या. लांबून लांबून
लांबून गेला.
जरा मागे दिसू दे.
हातरसंगला आज आपण माझं स्वागत केला, आमच्या सगळ्यांचं स्वागत केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आज लग्न मुहूर्त पण आहेत आणि गरमी तर आम्हाला सवय आहे नरवणेजी, आम्ही रोज दहा पंधरा गावं करतोय, पण त्यामुळे तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल क्षमा असावी. तुम्हाला माहिती आहे की आता अवघ्या दहा दिवसात, दहा नऊ दिवसात निवडणूक आहे आणि मागच्या दोन वेळेस बीजेपीला काही लोकांनी मतदान केलं, पण बीजेपीनी तुम्हाला खूप त्रास दिला.
एकूण आहे.
उलट तुम्ही विश्वासाने बीजेपीला मतदान केलेलं, पण ज्या लोकांना तुम्ही मतदान केलं त्याच लोकांनी तुम्हाला तुमचा विश्वासघात केला, त्यांनीच तुम्हाला धोका दिला. ना पंधरा लाख जमा झाले, ना महागाई कमी झाली, ना गावाला पाणी मिळालं, ना रेशन दुकानात धान्य मिळतं, उलट रॉकेल बंद झालं, महागाई वाढली, तीनशे रुपयाचं गॅसची टाकी बाराशे रुपये झाली, युवकांना नोकरी तर नाहीच नाही आणि गावाला पाणी अजिबात नाही. मग दहा वर्षात बीजेपीने केलं तरी काय? ना विमान सेवा सुरू केली, ना तुमचा उद्योग आला सोलापुरात, जीएसटीचं राक्षस तुमच्या डोक्यावर बसलं, खताच्या पोत्यामागे पण अठरा टक्के जीएसटी, बिस्किटाच्या पुड्यामागे जीएसटी, सगळीकडून बीजेपीनी तुम्हाला कोंडलं, सगळीकडून बीजेपीनी तुम्हाला शेतकऱ्याला संपवलं, संपवण्याचा प्रयत्न करताय. ते बीजेपी आल्यापासून फायदा कोणाचा झालाय मला सांगा? फक्त अदानी अंबानीचा तेवढा झाला असेल, बाकी सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी महिला अजिबात काही मिळालं नाही. पण तुम्ही दोनदा त्यांना मतदान केलं मागच्या वेळेस, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस. सगळ्यांना वाट सगळ्यांनी वाट बघितली, सगळ्यांना वाटलं की पंधरा लाख जमा होणार आहे म्हणून तुम्ही मतदान केलं. पण आज दोन हजार चोवीस पण आज दोन हजार चोवीस परत ते तुमच्या समोर आले. पण त्याच्या आधी आम्ही
या ठिकाणी ताईंचा आवाज आला, लाईट आली ताई.
पण परत ह्यावेळेस बीजेपीनी परत तुम्हाला खोटं सांगते, मागच्या वेळेस जसं सांगितलं तसं, आणि खोटं ते रेटून बोलतात, खोटं ते रेटून बोलतात, ते फक्त खोटं बोलतात, ती त्यांची परंपरा आहे खोटं बोलण्याची. ते सुसंस्कृत पद्धतीत तत्वाची इलेक्शन लढत नाहीत, ते नेहमी खालच्या पातळीला जाऊन धर्म समाजात तेढ निर्माण करून मतदान घेण्याचा प्रवृत्त करतात. तुम्हाला कामाबद्दल काही बोलत नाही, विकासाबद्दल बोलत नाही. त्यांच्यामुळे दहा वर्ष हे सोलापूर मागे गेलंय त्याच्याबद्दल बोलत नाही. चिमणी का पाडली, विमानसेवा का नाही अजून सुरू झाली, संविधान बदलण्याचं कट कारस्थान हे बीजेपी करत आहे. जे बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं ते बदलण्याची हिंमत कशी होते ह्यांची? आणि असं जर होत असेल तर ही लढाई माझीच नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. गावामध्ये पण गावामध्ये पण ही एका पक्षाची दुसऱ्या पक्षाची अशी नाहीच ही लढाई. मी मंगळवेढापासून पंढरपूर मोहोळ सगळं करून आली आणि सगळीकडे लोकांनी ठरवलंय, ते मला लोक म्हणाले की ताई आम्ही ही निवडणूक ताब्यात घेतली, कारण का लोक ही निवडणूक राहिली नाहीये, ही चळवळ आहे. महागाईच्या विरोधात, जीएसटीच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात, पाणी पाहिजे म्हणून. संविधान जर कोण बदलत असेल, बीजेपी जर संविधान बदलत असेल तर नेमकं बीजेपीला वोट करणारे कोण आहेत? मग जे बीजेपीला वोट करतात ते संविधानाच्या विरोधातले लोक आहेत. असे कोण आहेत गावात मला सांगा. आणि जर भाजपला एक पण आहे आणि दुसरीकडे हे फक्त भांडणं लावायचं काम करतात, ते पण बाहेर येऊन बाहेरून येऊन आपल्या सोलापुरातली एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून आपण एक झालं पाहिजे.
ಪನ್ನಾಸ್ ವರ್ಷಗಟ್ಟಲೆ ಬರೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಹಾಕಿದ್ರು, ನಾವು ಕೈಗೆ ಹಾಕೋತ ಬಂದಿದ್ರು. तुमच्या सोबतच आहेत म्हणतात.
हा माहिती आहे, पण ते तुम्ही सुज्ञ आहात, हुशार आहात, पण काही जणांना बीजेपी येऊन काही पण सांगते ना, पंधरा लाखावर तुम्ही विश्वास ठेवला, तो नाही ठेवायला पाहिजे होता. आता ह्या वेळेस आपल्याला जरी लढाई माझी असली, जरी निवडणूक माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. लोकशाहीसाठी, महागाई संपवण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी ही लढाई आहे. ही लढाई एक वेळेस माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे एकटी तुमच्यासाठी लढा.
या दोन मागच्या खासदारांनी, बीजेपीच्या खासदारांनी फक्त संधी वाया घालवली. केवढं काय करू शकले असते माहितीये का सत्तेत असून? उलट त्यांच्या पक्षाने त्यांना बदलावं लागलं. तीन त्यांचे उमेदवार बदलले. किती अपमान केला तुमचा. सत्तेत असून सुद्धा जर खासदार काय काम करू शकत नाही तर म्हणजे हे शोकांतिका आहे. तुमचा अपमान केला, तुमच्या मताची किंमत ठेवली नाही, तुमचा वापर केला सत्तेत येण्यासाठी, सत्तेची मजा घेतली, पण आज जेव्हा तुम्ही अडचणीत आहात तेव्हा तुम्हाला काहीही देत नाही. उलट तुमची दिशाभूल करताय, उलट तुम्हाला खोटं सांगताय. एवढा देश आणि महाराष्ट्र आणि सोलापूर अडचणीत असताना ह्यांना फक्त भांडणं कशी सुचतात, ह्यांना फक्त तेढ निर्माण करणं, एवढा पाप घडतोय बीजेपीच्या हातून, त्यांना माफी नाहीये. हे तुम्ही दाखवून द्या, तुमच्यात काय ताकद आहे ह्या वेळेस दाखवून द्या, त्या एका मतामध्ये काय ताकद आहे ते दाखवून द्या, एवढं या ठिकाणी सांगते. आणि सात मे ला एक नंबर बटन आहे माझं, त्याच्यावर त्याच्या बाजूला माझं नाव आहे. आपण आशीर्वाद रूपात हत्तरसंगी हाताला मतदान करा अशी विनंती करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
या ठिकाणी धन्यवाद ताईंना, सर्वांना आवाहन केले त्याबद्दल आभार. दोन कार्यकर्ते शामराव गायकवाड तालुका उपाध्यक्ष आरपीआय काँग्रेसमध्ये प्रवेश करतात, अंबादाजी लोखंडे, नागेशजी गायकवाड, एकदा जोरदार टाळ्या या कार्यकर्त्यांना आपण देऊया.
पत्र नाहीये का नरवणेचे पत्र? मग प्रवेश कर.
हॅलो
हे हार नाही, हे काँग्रेसमध्ये प्रवेश.
एकदा या कार्यकर्त्यांसाठी टाळ्या जोरदार देऊया जरा. आता ताईंना आवाहन केल्याप्रमाणे आपण सर्वजण सात तारखेला सात मे हा ध्यान में रखने काय, एकट्याच नाही ताई, आम्हा सर्वांची साथ आहे. काँग्रेसच्या हाताच्या वादळाची सुरुवात आहे. नागेश गायकवाड या ठिकाणी प्रवेश करतात. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, गाफील राहू नका, सर्वजण एकत्र येऊन आपल्याला दक्षिण सोलापूर आणि सोलापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सोलापूरचा विकास करण्यासाठी, महाविकास आघाडीच्या आणि इंडियाच्या गठबंधनाला मोठं करण्यासाठी, राहुल गांधीजींना पंतप्रधान करण्यासाठी आणि ताईंना मंत्री करण्यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी एकत्र येऊयात. परत एकदा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं ताईंचा आपण आभार मानूयात. ताईंना या ठिकाणी आल्या त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी हत्तरसंग ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. आणि नक्की लक्षात ठेवा, आदरणीय बाबा मिस्त्री साहेब.